आणि हे जे भगवान शंकराचे दूत आहेत का नाही, त्यांच्यासोबत युद्ध खेळेल. पण यमानं तसं नाही केलं. यमानं तिकूनच पंचारतीचं ताटच घेऊन आले यम. किती विषय महत्वाचा आहे बघा. यांना वाटलं आमचा काय वार घेऊन येतील, पंचारती आणली. आणि जे चार असणारे दूत होते का नाही भगवान शंकराचे, त्यांचा सन्मान चांगल्या स्वरूपामध्ये केला. नवे नवे ज्याला यमनगरीमध्ये आणलं होतं बांधून, त्याचं सुद्धा स्वागत केलं. बाबा तुझ्यामुळं या दूतांचं दर्शन झालं. काय वर्णन करावं. आणि आमच्याकडून चूक झाली बरं का, भगवान शंकराचा एक असणारा भक्त आम्ही इकडे चुकून आणला, आम्हाला माफ करा. भगवान शंकराला सांगा आमची माफी बरं का, या ठिकाणी आम्ही शरणांगती करतो, आमच्याकडून चूक झाली, माफ करा म्हणावं. त्यावेळेला सहज स्वरूपामध्ये त्या यमानं त्या चार दूतांना प्रश्न विचारला, तुम्ही कधीच इथं आला नाहीत, आज कसं काय तुम्ही इथं आलात? आणि या माणसाला तुम्ही एवढ्या पापी माणसाला का घेऊन जाता? अहो यानं आईची हत्या केली, वडिलाची हत्या केली, पत्नीची हत्या केली, कसं वागू नये, वाईट आचरण केलं, आणि असल्या माणसाकरता तुम्ही विमान घेऊन आलात. त्या चार दूतांनी हसून सांगितलं, आम्हाला सगळं माहिती आहे म्हणले याचं. वयाच्या शेवटच्या कालावधीपर्यंत यानं सगळं पापच केलेलं आहे, पण शेवटचा असणारा जो एक महिन्याचा कालावधी आहे ना, त्या शेवटच्या एक महिन्यामध्ये एका कथाकाराच्या मुखामधून यानं शिव महापुराणाची कथा श्रवण केली. नवे नवे शेवटच्या क्षणापर्यंत ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवायचा जप केला. आणि त्याचा परिणाम असा झाला, आई वडिलाची हत्या करणाऱ्याला सुद्धा मोक्षाची भूमिका भगवान शंकरांनी देण्याकरता ठरवली. म्हणून आम्ही याला घेऊन जाण्याकरता इथं आलोत. त्या यमानं हात जोडले आणि सांगितलं, माफी बरं का, आजपासून आम्ही इथून पुढल्या कालावधीमध्ये विष्णूचा सुद्धा सेवक किंवा भक्त आणि भगवान शंकराचा सुद्धा भक्त किंवा सेवक आम्ही कधी सुद्धा इथं आणणार नाहीत. ज्यांच्या ज्यांच्या हृदयामध्ये भगवान शंकराचा वास आहे, ज्यांच्या मुखामध्ये भगवान शंकराचं नामचिंतन आहे, त्यांना आम्ही इथं कधी सुद्धा आणणार नाहीत, उलट त्यांची आम्ही सेवा करू. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा, इथं शिव महापुराणाची असणारी ही कथा चालू आहे. आज कथेचा असणारा हा द्वितीय दिवस आहे आणि फक्त या ग्रंथाचं महात्म्य आपलं चालू आहे बरं का. हा ग्रंथ किती महान आहे. आपण आई वडिलाला तर मारलं नाही ना. मी काय म्हणतो लक्षात घ्या बरं का, जरी बोललो असेल तर एखाद्या दिवस कधी राग राग बोललो असेल, आई वडिलाला मारलं तर नाही ना आपण. मार तर सोडून द्या, आपण ठार तर मारलं नाही ना.
त्या देवराजा एवढे पापी तर आपण नाहीत ना. बरं, एवढीच गोष्ट, एखाद्या पुरुषानं आपल्या पत्नीची हत्या तर केली नाही ना. बर, याच्या पुढे सांगतो, एखाद्या महिलेनं आपल्या पती परमेश्वराची हत्या तर केली नाही ना, एवढं तर पाप नाहीत ना आपण. जरी एखाद्या पुरुषानं काही शब्द बोलले असतील तर राग राग पत्नीला बोलले असतील, कधी राग आला असेल तर एखादी चापट मारली असेल, वध तर केला नाही ना. जर वध केलेल्याचं पाप जळून जातं, आई वडिलाला ठार केल्याचं पाप जळून जातं, तर एवढे पाप आपले नाहीत ना मोठे.
ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय, हर हर भोले नमो शिवाय.
नम शिवाय, ओम नम शिवाय, हर हर भोले नम शिवाय.
ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय, हर हर भोले नमो शिवाय. म्हणा सर्वांनी.
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, हर हर भोले नम शिवाय.
ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय, हर हर भोले नमो शिवाय.
नम शिवाय, ओम नम शिवाय, हर हर भोले नम शिवाय.
गंगाधराय शिव गंगाधराय, हर हर भोले नमो शिवाय. बोला सर्व.
गंगाधरा शिव गंगाधरा, हर हर भोले नम शिवाय.
शिव हर हर भोले हा. ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय, हर हर भोले नमो शिवाय.
आ नम शिवाय, ओम नम शिवाय, हर हर भोले नम शिवाय.
हा हा नमो शिवाय, ओम नमो शिवाय, हर हर भोले नमो शिवाय.
आ नम शिवाय, ओम नम शिवाय, हर हर.
हा ताळी.